पुढे पुढच्या घडामोडीकडे. महाराष्ट्रात म्हणजेच राज्यात आणखी एक विधानसभेची पोटनिवडणूक होतीये. ही निवडणूकही महाविकास आघाडी विरुद्ध भाजप अशीच होणार आहे. पण भाजप मोठी खेळी करताना दिसतेय. शिवसेनेच्या माजी आमदारालाच तिकीट देऊन काँग्रेसला पराभूत करण्याची रणनीती भाजपची दिसते. पाहूया आमचा हा Special Report.
देगलूरच्या पोटनिवडणुकीत भाजपची मोठी
अरे सरकार कधी बदलायचं माझ्यावर सोडा, ते बदलू आपण. समाधान दादाला तिकडे पाठवलं की उर्वरित करेक्ट कार्यक्रम मी करतो, त्याची चिंता तुम्ही करू नका.
अरे सरकार बदलणारा जन्माला यायचंय अजून.
सरकारचे 100 अपराध भरले आहेत आणि 100 अपराध शिशुपालाचे भरल्यानंतर काय करावं लागतं हे श्रीकृष्णाने आपल्याला सांगून ठेवलेलं आहे.
तुम्ही काय सांगताय सरकार बदलतो? हे काय येड्यागबाळाचं काम आहे?
समाधान दादाला तिकडे पाठवलं की उर्वरित करेक्ट कार्यक्रम मी करतो, त्याची चिंता तुम्ही करू नका.
आपला नाद करायचा नाही.
मंगळवेढा पंढरपूरच्या पोटनिवडणुकीत अशा प्रकारे भाजप आणि राष्ट्रवादीत जुंपली होती. आता पुन्हा राजकीय धुरळा उडणार आहे. त्याचं कारण आहे देगलूर बिलोलीतही विधानसभेची पोटनिवडणूक. काँग्रेसचे आमदार रावसाहेब अंतापूरकर यांच्या निधनानं पोटनिवडणूक होती. या निवडणुकीत दिवंगत रावसाहेब यांचे पुत्र जितेश अंतापूरकर यांनाच तिकीट मिळणार असल्याचं जवळपास निश्चित. पण भाजप मोठी खेळी करण्याच्या तयारीत आहे. शिवसेनेचे माजी आमदार सुभाष साबणे यांनाच भाजपकडून तिकीट मिळणार असल्याचं बोललं जात आहे. म्हणजेच शिवसेनेला धक्का देऊन काँग्रेसला टक्कर देण्याचा भाजपचा प्लॅन आहे.
सुभाष साबणे एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत, शिवसेने सच्चे शिवसैनिक आहेत आणि ते असं करतील असं मला वाटत नाही.
सध्या साबणेंना भाजपकडून तिकीट मिळेल अशी चर्चा असली तरी याआधीच साबणेंनी उद्धव ठाकरेंकडे तिकीट मागून अप्रत्यक्ष इशारा दिलाच आहे.
देगलूर बिलोली विधानसभेची पोटनिवडणूक 30 तारखेला आहे, 30 ऑक्टोबरला. उमेदवारी अर्ज भरणं उद्यापासून सुरू होईल. 8 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरणं आहे. त्यासाठी देगलूर विधानसभेतले सगळे पदाधिकारी, नांदेड जिल्ह्यातले सगळे आमदार, खासदार, पदाधिकारी अशांची देवेंद्रजींबरोबर बैठक होती. त्या बैठकीमध्ये भरपूर चर्चा ही निवडणूक जिंकण्याच्या दृष्टीने झाली.
शिवसेनेने ही जागा आपल्याकडे घ्यावी आणि इथून मला उमेदवारी द्यावी अशी मागणी मी माझ्या पक्षाकडे, पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबाकडे मी ही मागणी करणार आहे. जर नाही झालं तर आपण कालचा पंढरपूरचा पोटनिवडणुकीचा निकाल आपण बघितला, म्हणजे आश्चर्यकारक निकाल त्या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे.
पंढरपूरची पुनरावृत्ती देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
2019 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रावसाहेब अंतापूरकर यांचा जवळपास 20,000 मतांनी विजय झाला. त्यांना 89,407 मतं मिळाली होती. शिवसेनेच्या सुभाष साबणेंना 66,974 मतं मिळाली, तर वंचितच्या रामचंद्र भराडेंना 12,000 मतं मिळाली. आता शिवसेनेच्याच साबणेंना तिकीट देऊन जिंकण्याची रणनीती भाजपनं आखली आहे.
पंढरपूरमध्ये जे घडले ते देगलूरमध्ये घडणार, कारण आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जे 7 वर्षात काम केले शेतकऱ्याच्या प्रती, कष्टकऱ्याच्या प्रती, सर्व जनतेच्या प्रती, आणि 5 वर्षे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या काळामध्ये जो काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, आर्थिक मदत मिळाली, या सगळ्या गोष्टीची जाणीव पूर्ण महाराष्ट्राला आहे.
भारतीय जनता पार्टी असं समजतंय की सुभाष साबणे जे माजी आमदार आहेत शिवसेनेचे, त्यांना आमिष दाखवत आहे, त्यांना आपल्याकडे घेऊ पाहत आहे. यांनी इतर पक्षाच्या कुबड्या घेतल्याशिवाय कोणती निवडणूक लढली आहे?
तर शिवसेना आणि राष्ट्रवादीनं काँग्रेसला पाठिंबा दिला, त्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार असा दावा अजित पवारांनीही केलाय.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कामकाज गेले 1.75 वर्ष करत आहे आणि त्यावेळेस आम्ही ठरवलेलं होतं की एखादी जागा अशा काही कारणानिमित्त झाली तर ती ज्या पक्षाची असेल त्या पक्षाचा उमेदवार तिथं उभा करायचा आणि बाकीच्या दोन पक्षांनी तिथं पाठिंबा द्यायचा. जसं
पंढरपूर मंगळवेढ्याच्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या भगीरथ भालकेंना भाजपच्या समाधान आवताडेंनी पराभूत करत महाविकास आघाडीला धक्का दिला होता आणि भाजपच्या आमदारांची संख्या 105 वरून 106 झाली. आता पुन्हा महाविकास आघाडी विरुद्ध भाजप असा सामना देगलूरच्या पोटनिवडणुकीत रंगणार आहे. नांदेडहून राजू गिरीसह ब्युरो रिपोर्ट, TV9 Marathi.